वेळेअभावी या ठिकाणी सगळ्यांचं नाव घेणं शक्य होणार नाही. ज्यांची ज्यांची नावं घेतली ते देव आहेत, ज्यांची राहिली ती महादेव आहेत. पण महादेवांनी नाराज व्हायचं नाही, जसं असेल तसंच आहे होईल. फक्त एका गोष्टीसाठी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही माझी जात धर्म पंथ याचा विचार न करता खऱ्या अर्थानं सामाजिक ऐक्याचा संदेश देत या ठिकाणी आपण मला बोलवलं, त्यासाठी धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. या ठिकाणी कीर्तनाचा अभंग अगदी सोपा आहे आणि बसल्यापैकी मला वाटतं बऱ्यापैकी लोकांना हा अभंग पहिलं चरण तरी माहिती आहे. हा अभंग तसा निर्याणकाळ प्रसंगातील आहे. थोडा अजूनही कमी करा. हा अभंग निर्याणकाळ प्रसंगातील आहे आणि तुकोबांची परिभाषा या अभंगात सहज आणि सोपी आहे. थोडासा इफेक्ट ठेवायचा राईटली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज, अभंगाचा पहिला शब्द पाहुणा आहे. खऱ्या अर्थानं ज्या अर्थी तुकोबाराय पाहुणा बोलतात त्या अर्थी तुकोबाराय कोणाला तरी उद्देशून बोलतायत. तुकोबाराय पाहुणा म्हणतात, पण पाहुणा जी परमेश्वराची अनेक नावं आहेत, अनेक अवतार आहेत. हे अवताराच्या राशी तो उभा विटेवरी शंख चक्र गदा पद्मसहित हरी. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. अशा परमेश्वराचे अनेक अवतार आहेत आणि अनेक नाव आहेत. त्या सर्व नावांपैकी जे काही महत्वाची नाव आहे त्यातलं महत्वाचं नाव म्हणजे ऋषिकेश आहे. आणि त्या ऋषिकेश नावाच्या पाहुण्याला तुकोबाराय आपल्या घरी बोलवत आहेत. ऐका, या अभंगातलं शेवटचं चरण आहे. मुखशुद्धी तुळशी दळ तुका म्हणे मी दुर्बळ. बसलेल्यांना मला विचारायचंय, मुखशुद्धी तुळशी दळ आणि खरंच तुकोबाराय दुर्बळ आहेत का? जर दुर्बळ असते तर जगाच्या मालकाला पाहुणा म्हणून बोलावलं नसतं. म्हणजे तुकोबाराय सांगतात पाहुणे घर असते, तसे तर पाहुणे भाग्यवान आहेत आणि काही पाहुणे दुर्दैवी आहेत. भाग्यवान पाहुणा आणि दुर्दैवी पाहुण्यातला फरक बघितला तर एखादा दुर्दैवी पाहुणा म्हणजे सहज एखाद्या गावात जावा, त्याला भूक लागलेली असावी, कप भर दूध मिळलं तरी बरं वाटेल. अशा वेळेस एखाद्या घरात जावा आणि ज्या घरात जावा त्या घरातून म्हातारीचं मढं बाहेर यावं. मला बसलेल्यांनी सांगा, त्याला जेवाय मिळेल का हो? हा पाहुणा दुर्दैवी आहे. आणि एखादा भाग्यवान पाहुणा आमच्यासारखा एखाद्या गावात जावा आणि नेमकं ज्या घरी जावा त्या घरचा जावई आलेला असावा. जावयाला रांगोळी सडा समर्जन ताट हे पाट आणि त्याच्यावर पंचपक्वानाचं ताट आहे. हे सर्व जावयाबरोबर थाट कुणाचा आहे?
कीर्तन करत बुवाचा बी आहे ना, लक्ष देऊ नाही का. जसा जावईला पुरणपोळी आहे, जावयामुळे कीर्तनकाराला बी पंचपक्वान मिळाले. ही झाली व्यवहारिक भाषा आणि यालाच परमार्थिक भाषेत दाखलाय. ब्रह्मरसाचे परगुणे अर्जुना लागी केले नारायणे. ओळी बघून घ्या, सहज आहे. खऱ्या अर्थानं हे अर्जुनासाठी केलं, पण संजय भाग्यवान ठरला. हे पाहुणे भाग्यवान आहेत. विठ्ठल विठ्ठल. मग तुकोबाराय नेमका पाहुणा सांगतात, तो पाहुणा कोणता आहे? तो पाहुणा जगाचा मालक, हे पोसितो जगासी एकलाची विश्वंभर नाव आहे. आणि अजून एक सांगू का, तुम्ही आम्ही इथं बसलो ना, आम्ही पण पाहुणेच आहे. तुमचं काय म्हणणं आहे? जायचं करायचे. हरिविन जन्म नरकाची पै,
नरकाची पैदा यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय. हरिविन जन्म नरकाची
हरिमुखे म्हणा हरी मुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा हरी
मुखे म्हणा,
हरी मुखे
हरी म्हणा हरी.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण
टाळी वाजवा एकदा प्रमाण झाला. हरिविन जन्म नरकची पैदा. हे इथं बसलेला प्रत्येक जण पाहुणा आहे. कुणाचा आहे माहिती का? यमाचा पाहुणा आहे. आपण सगळे यमाचे पाहुणे आहेत. महाराज, काही पाहुणे असे ते यमाचे बी नाहीत. नाही कळलं का तुम्हाला?
कोरोनाच्या काळात पिणारी माणसं नाही गेली, चांगली माणसं गेली. यम त्या पाहुण्याला घ्यायलाच आला नाही का? आता यमाच्या यम म्हणजे देवाच्या दरबारातला आहे, त्याला पिणाऱ्यांचा वास होईल का? तो आधी चांगली घेऊन गेला. लोक म्हणले गाड्या तो गटारात पडतोय तरी त्याला काय व्हायना नाही, म्हणले त्यांनी कोरोनाचं औषध पिले. ऐका ऐका, सांगायचं तात्पर्य आपण सगळे पाहुणे याच्या शंका नाही बरं का. पण तुकोबा ज्या पाहुण्याला बोलवताय तशी या अभंगाची अजून दुसऱ्या पद्धतीत पूर्वपीठिका म्हणता येते. खऱ्या अर्थानं महाराज इथं येतच नव्हते, इथं म्हणजे कुठं? मृत्यू लोकात. पण परमेश्वराने भगवंताने विठोबाने सांगितलं तुका तुला जावं लागल. तुका म्हणतो देवा तू जिथं मला पाठवतो ना ती लोक लय वंगाळ आहेत. वंगाळ कळलं का? वंगाळ कळलं ना? हा वंगाळ आपल्याच इकडला शब्द आहे, लक्ष देऊ नाही का? तुकोबा सांगतो देवा ती लोक वांगाळे, त्यांच्यातला जर एखादा मोठा व्हायला लागला, त्याचं जर चांगलं नाव व्हायला लागलं, त्याला कोणी नाव जायला लागलं की लोक त्याला मागं वळतात. तो देव म्हणतो तुका तुझं नेमकं म्हणणं काय? अरे देवा तुम्हाला कशासाठी पाठवतो? पुढे ते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. देवा अरे जनांचा जनाचा आणि जीवाचा उद्धार करायला तुम्हाला पाठवतो. आणि जर मी मृत्यू लोकात गेलोच आणि मी लोकांना सांगितलं भक्ती करा, परमार्थ करा, देवाचं नामस्मरण घ्या, आणि मग त्यातला काही लोकांचा एखादा भाग जर मला मानायला लागला तर एखादा कुणीतरी असा जळणारा असेल जो मला मागं वडेल. हे मृत्यू लोकातला नियम आहे. इथं चांगलं काम करणाऱ्याला लय अडचणी येत. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? म्हणजे चांगलं काम करणाऱ्याला अडचणी अशी आहे. तुम्हाला एक सांगतो बघा, तुकोबांचं म्हणणं अगदी शाश्वत आहे, ते खरं आहे. तुकोबांना वाटलं की मृत्यू लोकमध्ये आल्यानंतर बरं का दिलीप महाराज, जगद्गुरु तुकोबांना वाटलं की जर मृत्यू लोकात आलोच आणि जर मी मोहरक्या झालो तर लोक मला मागं वळतील. सप्त्यात बी एखादा जर लय पळायला लागला ना, लोक म्हणतात कुछ तो गडबड आहे. म्हणजे तो मग जबाबदारी तुमच्या इकडं नाही सांगत, आमच्या इकडं सांगते आपलं, नाही तर तुम्ही आपल्याला पर्सनल घेऊ नका. ते काय सप्त्यात काय सगळीकडे तुम्हाला वाटतं का राजकारणात लय राजकारण आहे? सोडून बोला, इकडं लय राजकारण आहे. इथं कीर्तन करायला कीर्तन करायला एक होत नाही, गायकाचं गायकाचं पटत नाही, नाही इथलं पटतंय म्हणजे नाही तर त्या गायकाने त्याची चाल लावली तो म्हणतो माझ्या मागं म्हणतो तरी कसा बघू, पक्वाच्याला वाटतंय माझ्याकडे दुसरा वाजवायच कुणी नाही. म्हणजे हे आमचे जोडीदाराचे तिथलं नाही, आमच्या इकडलं. खऱ्या अर्थानं महाराजांनी अनेक शिष्य घडवले, चांगली मंडळी त्या ठिकाणी. सांगायचं तात्पर्य असे, दोन पक्वाचे बसले आणि एक इकडला हे ह्याचा गुरु वेगळा आणि त्याचा गुरु वेगळा, आणि मग लय अवघड होतं. तो त्याचे बोल काढतो, हे ह्याचे बोल काढतो, आम्ही आपलं निहार बघत बसायचे.
सांगायचं तात्पर्य, परमार्थ हे महाधन जोडी देवाचे चरण. म्हणून सांगितलं खऱ्या अर्थानं इकडलं जाऊ द्या हो, आमच्याकडलं जाऊ द्या, महिला मंडळ तुम सगळीकडेच आहे, सगळीकडेच आहे. काय झाले माहिती का? आणि आत्ता एवढ्या जळकी वृत्ती लय वाढली आहे. ती जळकी वृत्ती अशी वाढली, काय उगं लोक कुठं काय करतील सांगता येत नाही. तुकोबांना माहिती होतं ही वांगाळीत चांगलं चाललं की लिंबू नेऊन ठेवतील, कुंकू आणतील, घरासमोर ठेवतील. ते चेटोकन करणे आहे का नाही इकडे तुमच्या इकडे? आता कोणा परमार्थ करा कसली हो चेटुकन करणे? आता उन्हाळ्याचे दिवस आहे, कोणी लिंबू ठेवलं की ज्याने ठेवलं त्याच्यासमोरच लिंबू सरबत करून घ्यायचं, लई टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला लोक उगं खचवत असतात, आपण खचायचं नसते, आपण आपले शान विचारणे करायचं आहे. लक्षात नाही का मला काय सांगायचंय? महाराजांना माहिती होतं की समाज तुकोबांना जगून नाही देणार. हे तुकोबा म्हणतात, विठोबा तुझी माझी भांडणं होते तर मी जाणार नाही. देव म्हणतो, तुका खरं सांगू का तुला? अरे अडचण काय, मी आहे ना तुझ्या पाठीशी. मग देवा तू जर माझ्या पाठीशी आहेस तर दोन गोष्टी तुला द्याव्या लागतील, मग तुका जातो. दोन गोष्टी. आणि काय मागतोस? अरे मागतो कुणाकडे? अरे ज्या वेळेस आम्ही तुला म्हणलो माग, त्यावेळेस तू मागितलं नाहीस. हे चिदान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देव म्हणतो, तुका तू मला मागतो, अरे मला हसायला येतं तुझं. नाही नाही देवा, आता जे मागतो ना ते असं कधीच मागितलं नाही. काय मागितलं माहिती का तुकोबाराय? तुकोबाराय सांगता, देवा मृत्यू लोकात मला मरण देऊ नको एक, आणि दुसरी गोष्ट, जर मृत्यू लोकातल्या लोकांकडून मला त्रास झाला आणि माझी इच्छा झाली तुझ्याकडे यायची तर मुराडी म्हणून तुम्हाला घ्यायला आला पाहिजेस. वा, मुराडी समजला का तुम्हाला? तुमच्यापेक्षा तिकडे महिला मंडळाला मुराडी जास्त माहिती. मुराडी म्हणजे लक्ष देऊ का, मुराळी हा शब्द आपल्या इकडलाच आहे. मुराळी हा एवढा दुर्लभ आहे, तुकोबाराय सांगतात विठोबा तू मुराळी म्हणून घ्यायला आला पाहिजेस. देव म्हणतो तुका, हे अरे तू कुणाकडं मागतोस मुराळी म्हणून यावा? अरे गोसितो जगासी एकलाची, विश्वंभर नाव आहे माझं, वृक्षाची पाडे हाले ज्याची सत्ता, राहिली हमता मग कुठे? तुका गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवासम चरणम श्वेत प्रभवम प्रलयम स्थानम निधानम बीजम वयम पर्वती वैसाखन संडावी समुद्र रेखान ओलांडावी पृथ्वी या भूते वहावी ही आज्ञा माझी माग तुका. तुका म्हणतो देवा आता एवढं बोललं तू खरंच करशील की रे? अरे तू घेणार आहेस, पण मुराळी लई दुर्लभ. मुराळी म्हणजे तो इतका दुर्लभ आहे, तो येणं शक्य नाही, आपल्यासाठी नाही यायचा. आई मुराळी सांगू का, तुम्ही कधी अशी भाकरी थापत मुलगी बसावी आणि दाराकडं चेहरा करावा. रोज दाराकडे बघती, माझा बाप आजच येईल, माझा बाप उद्याच येईल. हे लेकीचं आणि बापाचं प्रेम हे जगातील सर्वश्रेष्ठ प्रेम आहे. जे जगात सर्वश्रेष्ठ प्रेमाची यादी आहे त्या यादीत हे एक प्रेम बसतं बरं का, जे सर्वश्रेष्ठ प्रेम आहे. पोरगी रोज दाराकडे बघती, आजच येईल माझा बाप, उद्या येईल माझा बाप, बाप काही येत नाही आणि पोरीच्या हृदयाचा ठोका चुकला. 4 दिवस झालं. ए सासू म्हणती, सुनबाई अरे का कशा पायी रडती ग? सुनबाई म्हणते काय नाही हो, चुलीच्या जळ्या लागतात म्हणून डोळ्यात पाणी. तुम्हाला काय वाटतं?
8 दिवस झाले पोरीच्या डोळ्यातलं पाणी थांबाना. आज चिलबाप उद्या चिलबाप, ए डायबिटीस काय म्हणत असेल, ब्लड प्रेशर कमी जास्त झाला असेल, पोरीला सगळं माहिती बरं का. बापाला चिंता काय असते माहिती का? ज्या दिवशी माझी पोरगी गड्या आयुष्यभर सांभाळली ना तर हाताच्या फोड्यासारखी, ज्या दिवशी जाईल ना त्या दिवशी काळजी करणारा एक व्यक्ती घरातला गेला असेल. ती पोरगी बापाची आठवण करती, रोज दाराकडे बघावं, बाप काय येईना आणि पोरीच्या हृदयाचा ठोका काय येईना. 15 दिवस झाले, सासू म्हणते ए अरे पोरग काय म्हणते का बाई, त्याला सांगते समजून, नाही हो सासूबाई पोरगा तुमचा सोन्यागती एक नंबर आहे, मला काहीच बोलत नाही तो. आणि मग अडचण काय? काही नाही म्हणली, चुलीच्या जळायला लागतात म्हणून डोळ्यात पाणी येते. मला तुम्हाला विचारायचंय, चुलीच्या जळायला लागतात म्हणून मुलीच्या डोळ्यात पाणी आहे का बापाची आठवण येते म्हणून येऊ? बापाची आठवण येते म्हणून. ऐका ऐका, 20 दिवस झाले भाकरी थापता थापता रोज दाराकडे लक्ष, 21 दिवस झाले दिलीप महाराज आज लक्षच गेलं नाही पोरीचं. आणि डायरेक्ट बाप येऊन उभा राहिला. बापाने नुसता लांबून आवाज दिला, बाई अगं येऊ का घरात? नुसता एवढा म्हणायला. आणि पोरगीने ते पीठ ए ती परात तो तवा तिथंच टाकला, धाडकन उठली आणि कडकडून जाऊन बापाला मिठी मारली. ऐका सज्जन हो, बापाला जशी मिठी पडली तशी पोरगी डासाडासा रडायला लागली. हे मुलगी रडायला लागली याच्यात नवल नाही बरं का, मी मुराडी सांगतोय कोण कुणाला घ्यायला येतं. मुलगी रडायला लागली याच्यात नवल नाही, मुलीचं काळीजच हळवं ती रडणार आहे. मुलीला बाप म्हणतो, बाई काय झालं ग, लोक चांगले नाहीत का? नाही हो बाबा, सोन्यासारखी माणसं आहेत, लय जीव लावतात मला, पण 20 दिवस झाले तुमची आठवण येते, कधी माझा बाप दिसल लय व्याकुळ झाला असेल, असं हृदयात ठाव चुकला आणि तुम्ही अचानक उभे राहिले आणि मला लय वर्षातून बाई आवाज आला ना म्हणून मिठी मारायला आले. ए पोरगी रडावी यात नवल नाही, पण पोरीच्या मिठीत पडून बाप रडावा हा मुराडी लई दुर्लभ आहे. विठ्ठल विठ्ठल. ही व्यावहारिक परिभाषा सांगितली. याच्यात परमार्थिक परिभाषा अशी आहे की संतांनी देवाला मुरारी म्हणून घ्यायला बोलवावं हे दुर्लभ नाही, पण देवाने संतांसाठी पाहुणा म्हणून बनून यावं हे लई दुर्लभ आहे. विठ्ठल विठ्ठल. मग महाराज आले जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबाराय इथले नाहीत बरं का, इथले नाही तुकोबाराय, त्याला प्रमाण आहे.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिल जाणसी संत भावार्थाया, झाडू संत आले राणी भरले जग, उचिष्टाचा भागा शशविला तो देव.
आम्ही वैकुंठवासी
आलो याच कारणासी.
वाजवा टाळी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, हे बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आड राणी भरले जग. हे तुकोबा सांगतात, आम्ही आड रणातून भरलेल्या जगाला सन्मार्गाला लावण्यासाठी आलो. खरं सांगू का, संत सन्मार्गाला लावण्यासाठी आले, पण समाजाला संत समजले नाहीत.